हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा एज्युकेटर अरविंद आणि तुमचं स्वागत आहे ग्लोबल ऑनलाईनमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो बी एडच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र B Ed C E T आणि ई एल सी टी या दोन एक्झाम दिलेल्या आहेत, अशा विद्यार्थ्यांचा जो रिझल्ट आहे तो अजूनही पेंडिंग आहे. आपण जर पाहिलं तर मार्चमध्ये चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन तारखांना बी एड एंट्रन्स टेस्ट झाल्या होत्या, पण अगदी दीड महिना होत आला तरी पण या परीक्षेचा जो रिझल्ट आहे तो अजूनही डिक्लेअर करण्यात आलेला नाहीये. मागे आन्सर की सीईटीची आली होती, आन्सर की विद्यार्थ्यांना मिळाली, आन्सर कीवरनं विद्यार्थ्यांना मार्क्स अंदाज आला, पण आता रिझल्ट डिक्लेअर व्हायला पाहिजे कारण दीड महिना उलटून गेलेला आहे. तर एवढे दिवस सीईटी सेल का उशीर लावते कुणास ठाऊक. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बी एड सीईटीचा आपला जो रिझल्टचा ऑप्शन आहे तो आपल्याला एनेबल करून दिलाय की नाही ते आपण चेक करूयात. तर मित्रांनो, आपला स्कोअर कार्डच्या ऑप्शनवरती आपण क्लिक जर केलं तर आपल्याला इथे B Ed general, B Ed E L C T get score card म्हणून ऑप्शन दिसतंय, पण ते ऑप्शन्स जे आहेत ते अजूनही सीईटी कडनं एनेबल करण्यात आलेले नाहीयेत. त्याच्यामुळे आपण त्याच्यावरनं म्हणू शकतो की सीईटी सेलने अजून कुठल्याही प्रकारचं रिझल्ट विषयी नोटिफिकेशनही दिलेलं नाहीये आणि रिझल्टही अजूनही अपलोड झालेला नाहीये. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण बी एड सीईटीचा मागचा ट्रेंड जर पाहिला, मागच्या ट्रेंडनुसार आपण एक अंदाज लावू शकतो की B Ed C E T result जो आहे तो जनरली कधीपर्यंत येऊ शकेल. तर मित्रांनो, आपण जर दोन हजार तेवीसची जी B Ed C E T झाली होती त्याचं शेड्यूल जर पाहिलं तर ॲप्लिकेशन हे मार्च नऊ ते सत्तावीस मध्ये फिलअप करण्यात आले होते. exam date जी होती अगदी एप्रिल तेवीस ते एप्रिल पंचवीस दोन हजार तेवीस या दिवसामध्ये ही परीक्षा घेण्यात आली होती आणि परीक्षा झाल्यानंतर साधारणतः एक महिन्याच्या आतमध्ये या परीक्षेचा रिझल्ट सुद्धा डिक्लेअर करण्यात आलेला होता. जसं की मे सत्तावीस दोन हजार तेवीसला या परीक्षेचा त्यावेळेस रिझल्ट हा देण्यात आला होता आणि ऑगस्ट तेरा ते सतरा मध्ये कॅप राऊंडचं रजिस्ट्रेशन त्यावेळेस सुरू करण्यात आलं होतं. सिमिलरली आपण जर दोन हजार चोवीसच्या परीक्षेबाबतीत जर पाहिलं तर दोन हजार चोवीसचे जे ॲप्लिकेशन होते ते जानेवारी दहा ते फेब्रुवारी सहा मध्ये भरण्यात आलेले होते. exam date जी होती ती मार्च चोवीस ते सव्वीस या दिवसामध्ये ही एक्झाम घेण्यात आली होती. रिझल्टचं डिक्लेरेशन हे आठ एप्रिललाच झालं होतं आणि काउन्सिलिंगची जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये कॅप राऊंडचं रजिस्ट्रेशन जे होतं ते मे पंधरा ते मे सत्तावीस दरम्यान रजिस्ट्रेशन सुरू पण झाले होते. आता विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीसची जर आपण परिस्थिती पाहिली तर परीक्षा होऊन जवळपास दीड महिना इथे उलटलेला आहे आणि दीड महिना उलटल्यानंतरही सीईटीचं रिझल्ट विषयी कुठलंही नोटिफिकेशन अजून आलेलं नाहीये, कुठलंही क्लॅरिफिकेशन सीईटीने दिलेलं नाहीये की रिझल्टसाठी उशीर का केला जातोय.
तर जास्तीत जास्त माझ्या अंदाजानुसार आता या आठवड्यामध्ये आपला बी एड सी ई टीचा रिझल्ट हा यायला हवा. आणि जर या आठवड्यामध्ये बी एड सी ई टीचा जर रिझल्ट आला, साधारणतः सतरा मेच्या आतमध्ये आपला रिझल्ट यायला हवा, तर दहा ते पंधरा जूनमध्ये आपले कॅप राऊंड पण सुरू व्हायला हवेत, कारण तोपर्यंत ग्रॅज्युएशनच्या सगळ्या एक्झाम्स होत आहेत, ग्रॅज्युएशनचे पेपर चेक होत आहेत आणि ग्रॅज्युएशनचे सर्टिफिकेट जे आहेत, मार्कशीट जे आहेत ते पण विद्यार्थ्यांना मिळत आहे. अशा पद्धतीने जून दहा ते जून पंधरामध्ये आपले कॅप राऊंड हे सुरू होतील. रिझल्ट जो येणार आहे तो मॅक्सिमम या आठवड्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत म्हणजेच सतरा मेच्या आतमध्ये या एक्झामचा जो रिझल्ट आहे तो आता येणं अपेक्षित आहे. कारण याच्यापेक्षा जास्त उशीर सीईटी सेल तरी करणार नाही, कारण सीईटी सेलला पुढे ॲप्लिकेशन प्रोसेस पण पाहायची आहे. रिझल्टचं डिक्लेरेशन झाल्यानंतर कॅप राऊंड सुरू करायचे आहेत. कॅप राऊंड चालू केल्यानंतर ॲडमिशन प्रोसेस पण खूप लॉंग टर्म चालेल आणि बी एडच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वर्षावरती याचा परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळे लवकरात लवकर म्हणजेच या आठवड्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपला बी एडचा जो रिझल्ट आहे ते येणं अपेक्षित आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हा होता छोटासा अपडेट बी एड सी ई टीच्या रिझल्टविषयी, कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे कमेंट्स येत होते, तर त्यासाठीच हा व्हिडिओ बनवला होता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.